नमस्कार मित्रांनो, आलोय हॉटेलला. हॉटेलचं सामान कसं ठेवलं तुम्हाला दाखवतो. आम्ही सगळं मोकळं केलं हॉटेल. हॉटेलला म्हणजे ना आल्यानंतर एक नाही मनाला एक वेगळंच वाटतंय की इथं आपण एवढा दिवस घालवला, एवढं नाही का. सकाळी आलो की संध्याकाळी दहा आणि अकरा आणि बारा आणि दोन वाजलेली पण कळत नव्हतं. पाहू शकता तुम्ही बघा या हॉटेल सगळं ना सगळं काढलंय मी हॉटेल. बघा इथं टेबल बैठक सिस्टम होती आणि इकडं पटांगणं सगळं <laughs> वाईट वाटायला लागलेलं आहे. बघितल्यानंतर हॉटेल गेलं वाईट वाटतंय, पण आता काय करता. हो का, इकडं टेबल असायचे झोपडीमध्ये, टेबल असायचे. हे तर टेबल अशी मध्ये लावलेली. आम्ही जेव्हा वाढायचो नाही का, काय कमी जास्त लोक हाक मारायचे. तिथं फोटो असायचा, दुसरा फोटो लास्ट तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघितला होता तुम्ही. ह्या इथं दोन खेळ आहेत, इथं फोटो असायचा. हे दोन खेळ त्यासाठीच लावलेलं. सगळा खर्च आपण केला. ही लाईटिंग बिटिंग बसवलेलं आहे ना मित्रांनो, ही लाईटिंग ते सगळं आपण केलेलं आहे खर्च. सगळं म्हणजे तहीच नाहीच झालं हो. स्वप्नांचं बघ राख रांगोळी झाली. वाईट वाटतं ह्याच की एवढा खर्च करून सुद्धा यश भेटलं नाही. आठ नऊ लाखाला मी मातीत गेलोय मित्रांनो, खरं तर सांगतो तुम्हाला. हे बघू शकता मुरुम वगैरे, हे मुरुम स्वतः आम्ही भरला. इथं डस्ट टाकलेली वर. हे बाथरूम बांधलेलं होतं, कटआउट बिटआउट लावलं सगळं. कटआउटलाच मुलगा खर्च गेला आज झालाय मित्रांनो माया माहिता. कटआउटला कमीत कमी माझं वीस एक हजार रुपये नुसतं कटआउटलाच कटआउटलाच गेले. तर तिकडं रस्त्यावरचा इकडं पण आहे पलीकड. अजून ही लाईटिंग बघा, इथं इथं लाईटिंग लावलेलं आहेत सगळे. एक एक म्हणजे मी स्वतः फरशी बिरशी मी स्वतः फरशी बसवली बघा. ही ही फरशी स्वतः मी माझ्या हातानं म्हणजे नाही का माझ्यासमोर सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्या. काय म्हणता रोहित?
काय ना बघा लागलोय कसं कसं.
आणि इकडे झोपड्या आहेत त्या, फ्रीज येत आहे. मित्रांनो अं, म्हणतात की लहानपणाच एखाद्या घरात गेल्यानंतर की आपल्याला असं मनाला भारी वाटतं की बाबा ही जागा आपण कधी सोडायची नाही. तसं माझं एक न- सात आठ महिने इथं गेलं तर आणि असं वाटतं की मी का सोडतोय, सोडू पण वाटत नाही. बघू शकता मित्रांनो, असे टेबलं बिबलं लावले तुम्ही आतमध्ये, टेबलं सगळं लावलंय बा, काय नाही असं नाही. रोहित कसं वाटतं या हॉटेल बंद केलं शेवटी?
भकास भकास वाटतंय.
आणि दोघं तिघांनी मागून पण गेले हॉटेलला. तर कोणी चूक असेल तर नक्की पंढरपूरमध्ये आपलं हॉटेल आहे, अं, भाड्याने द्यायचं आहे चालवायला असेल तर कोण नक्की या कॉन्टॅक्ट करा. तर हे इथं पण बघू शकता मित्रांनो, भट्टी वगैरे आहे सगळं. एक दोन दिवसात अं, सगळं सामसुमच वाटायला लागले. काय आहे त्यात? आ
त्यात अंडी होती बघ, बघितलं का?
इकडं मसाला ते असायचा, इकडं पोरांना झोपायला.
सुप्रीम तेलाशिवाय तेल वापरत नव्हतो. होय,
बघा तेल कुठलं तेल असायचं बघा आपल्याकडं.
सुप्रीमशिवाय तेल वापरत नव्हतं.
सुप्रीम सिवेट तेल वापरत नव्हतो आपण. एवढं सगळं करून सुद्धा ना म्हणजे
काय म्हणते तिकडे
नसल्यासारखंच झालं सगळं. सगळ्या गोष्टी निघून गेल्या त्या आपल्यापासून लांब.
मसाले दाखवतो कुठले वापरतो तिकडे दाजी.
हम्म.
मसाले पण दाखवतो मला कुठले वापरतो बघा. कुठले ब्रँड आहे का म्हणून.
हम्म.
तरी पण लोकांना चांगलं खाऊ घालून पण मीठ
नाही ना, आपण एवढं ते चांगलं खाऊ घातलं तीच आपली चुकी झाली. लोकांना चांगलं आवडत नाही हो. आणि जाऊ द्या, महत्वाचं आपण काय म्हणजे आपली जे आपल्याला भेटायला येणार होते त्यांनी आपल्याला आपलं समाधान करून गेली. आपल्याला कधी त्यांनी नावं ठेवली नाहीत. या गोष्टीचा मला लय अभिमान आहे. कारण का ती माझ्यासाठी येत होती, जेवणासाठी नाही, ती मला भेटायसाठी येत होती. त्या गोष्टीचा मला लय अभिमान आहे.
असं बी नाही की म्हणजे भेटायचं म्हणून काय पण देत नव्हतं, असं बी नव्हतं.
हम्म.
सगळ्या प्रकारात देत होतो, त्यातनं बी लोक नावं ठेवत होते.
आता हे काउंटर आहे बघा, इथं बसायचो आम्ही. काउंटर आहे इथं, फ्रीज इथं. बरोबर आहे, पाणी घेऊ प्यायला बाटली आहे एक.
आता पुढे
या मित्रांनो पाणी प्यायला हॉटेलला, हॉटेल स्टार हॉटेलला.
यावंच लागतंय आता, असं म्हणणार नाही कधी.
दोन दिवस झालं रडतोय मित्रांनो, दोन दिवस झालं त्रास होतोय ह्या हॉटेलचा. मानसिक त्रास खूप व्हायला लागला हो. हॉटेलमध्ये आलं की एक आपुलकी वाटते, म्हणजे नाही का इथं माझा जीव असल्यासारखं वाटतंय ह्या हॉटेलमध्ये माझा. आणि खरंच हॉटेलमध्ये जीव अडकलाय माझा. फक्त मला माझी नाही का माझं सपोर्ट सिस्टीम कमी आहे, माझ्यासोबत माझी ताकद नाही. फक्त माझी लक्ष्मी माझ्यासोबत आहे, ती माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. आणि नाही का चांगलं आहे माझं, चांगलं झालेलं आहे, काय वाईट नाही झालं. पण नाही का हॉटेल आपण तुमच्यासाठी चालू केलं, ज्याने माझे फॅन फॉलोइंग आल्यानंतर मला वेळ भेटेल सगळ्यांसोबत बोलायला, गप्पा शप्पा होत्या. गप्पा चप्पा व्हायच्या राहिल्या बाजूला, भांडण तांडाच व्हायला लागली भरपूर हॉटेलला. कोणी पण येणं, काड्या करणं, मानसिक नाही का त्रास व्हायला लागला ना. आयुष्य आपलं मित्रांनो लय सुंदर आहे, फक्त एकमेकावर झुळू नका राव. काय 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 गोष्टी असतात की नाही का सांगू शकत नाही मी. माझ्यासोबत इतकं काय काय घडलंय हे मनाला माहीत आहे. किती त्रास झाला आहे हॉटेल टाकल्यापासून मला, किती झेललंय म्या, किती तोट्यात आहे मी.
YouTube वर होतो त्यावेळेस मला पैसे भेटत होतं, पाच पन्नास मिळत तर होतं. आणि मला YouTube ला आजपर्यंत मी किती कमवलं हे पण तुम्हाला मी सांगेलच मित्रांनो. आणि पूजाला तर एवढं टेन्शन घेतलंय, आय सगळे टेन्शनमध्ये आहे ते मित्रांनो, सगळे टेन्शनमध्ये आहे ते. आईला पण वाईट वाटतं, माझ्या लेकरानं इथं चालू केलं, परत बंडी शोभाला चालू केलं, तिथनं पण बंद केलं. आता बंडी शोभाचं बंद करायचं कारण म्हणजे तिकडचं माझं सगळं चांगलं होतं, पण फक्त याय जायला मला लांब पडत होतं, त्यामुळे मी तिकडचं बंद केलं. तिकडं पण चांगलं रुटीन बसलं होतं आणि इथं चालू केलं, इथं पण चांगलं रुटीन आहे माझं. इथं एक प्रॉब्लेम व्हायला लागला, आप म्हणजे माणसं बाहेर नेऊन त्रास देणं, म्हणजे थाळीमध्ये काय पण टाकणं, रोज रोज व्हायला लागल्या त्या गोष्टी ते. मग त्यापेक्षा ह्यातनं बाहेरच पडायला आगी लागेल म्हणलं. आणि तसं पण आपण नाही नॉनव्हेजचं बंदच करायचं माझ्या डोक्यात प्लॅनिंग होतं, फक्त व्हेजच चालू ठेवायचं प्लॅनिंग होतं. ते पण नको म्हणलं, जाऊ दे म्हणलं, आपण काहीतरी एक नवीन एखादा कुठला तर नवीन बिझनेस चालू करावं. पण नवीन बिझनेस काय करू हे पण डोकं चाललं नाही. इन्व्हेस्टमेंट मी आत्तापर्यंत एवढी झाली माझी इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट जास्त झाली आणि इन्कम कमी झाला मित्रांनो. मी कमीत कमी हॉटेलला एक दहा एक लाख रुपये घालवलेत मित्रांनो माझं, जे आजपर्यंत YouTube वर कमवलेलं ते सगळं माझ्या हॉटेलला ताकद लावलेली मी, पण यशच भेटलं नाही. काय यश भेटलं नाही काय माहिती नाही, माझ्याकडनं काय चुकलंय का मी काय नाही, अशा गोष्टी माझ्यासोबत घडायला लागल्या त्या. बघू आता जसं होईल तसं होईल. आणि काल एक जणांनी कमेंट केली नाही का, असं म्हणजे ते जाणारच होतं माझ्यावर, मी काही लक्ष दिलं नाही त्याला. एक दोघांनी त्याला शिव्या टाकल्यावर काही जण कमेंट डिलीट केली वाटतंय असं. बाकीचं काय नाही, निगेटिव्ह कमेंट केली ती, आणि निगेटिव्ह कमेंटीला माझे फॅन फॉलोईंग रिप्लाय देते, त्याचा मला खूप मोठा अभिमान आहे. तर चला मित्रांनो, कसं आहे माहीत आहे का, हॉटेल टाकणं बिकणं लय सोपं आहे हो, पण हॉटेलमध्ये नाही का ताकद पाहिजे, म्हणजे त्यांना घरच्यांचा सपोर्ट पाहिजे. घरच्यांचा सपोर्ट असला ना सगळ्या गोष्टी होत्या. आणि मला घरच्यांचा सपोर्ट जरा कमी होता. माझी बायको माझ्यासोबत होती, पण नाही घरातली मला भाव नाही कोण नाही, त्यामुळं थोडं बाकीचं कमी पडलं. काय विषय नाही, आपण काहीतरी नवीन बिझनेस चालू करूया. नवीन बिझनेस काय करू चालू माझ्या डोक्यात नाही. तुम्हाला काय योग्य वाटतं मला मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघू शकता आता किती आधी गच भरलेला असायचं इथं, गच्च भरलेलं असायचं बरं का सगळं, आणि आता आता मोकळं पडलंय सगळं. लोक जाताना रस्त्यावरनं बघतात ह्या गाडी थांबली तिथं, गाडी येईल पण इकडं. तर चला मित्रांनो, आम्ही थांबल्यामुळं गाड्या भरपूर येतात त्या आणि आले बहुतेक. तर चला मी त्यांना बोलतो, सांगतो हॉटेल बंद आहे म्हणून, बंद झाले म्हणून. फोन पण यायला लागले तुम्हाला. तर आता घरी जाणार आहे, इकडं कुलूप वगैरे लावतो. कुणाला कुणाला हॉटेल चालवायला घ्यायचं असेल तर हॉटेलवर या, कॉन्टॅक्ट करा, आपण बोलून करूया काय तर.